उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
जीबीएस रुग्ण व कुत्रा चावल्याने जखमी बालिकेची खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी रुग्णालयात केली विचारपूस. धुळे शहरात गिलियन बॅरी सिंड्रोम तथा जीबीएस आजाराचा पहिला रुग्ण आढळून आला असून त्यावर हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. तसेच कुत्रा चावल्याने गंभीर जखमी झालेल्या सहा वर्षीय बालिकेवरही येथेच उपचार सुरू आहेत. धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी तातडीने रुग्णालयास भेट देत दोन्ही रुग्णांची विचारपूस केली आणि डॉक्टरांना आवश्यक उपचार त्वरित करण्याच्या सूचना दिल्या. शहरात जीबीएसचा रुग्ण आढळल्याने आरोग्य यंत्रणा सतर्क झाली असून हिरे शासकीय रुग्णालयात जीबीएस रुग्णांसाठी स्वतंत्र कक्ष तयार करण्यात आला आहे. उपचाराची योग्य ती खबरदारी घेतली जात असल्याची माहिती डॉक्टरांनी खासदार बच्छाव यांना दिली. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी आरोग्याची विशेष काळजी घ्यावी असे आवाहनही त्यांनी केले. दरम्यान पिसाळलेल्या कुत्र्याने सात वर्षीय बालिकेच्या उजव्या गालाचा लचका तोडल्याची दुर्दैवी घटना घडली. घटनेची माहिती मिळताच खासदार डॉक्टर बच्छाव यांनी बालिकेची भेट घेऊन तिच्या प्रकृतीची विचारपूस केली. तसेच तिला तातडीने आवश्यक उपचार मिळावेत यासाठी रुग्णालय प्रशासनाला सूचित केले. शहरातील मोकाट कुत्र्यांचा प्रश्न गंभीर बनत असल्याने खासदार बच्छाव यांनी महानगरपालिका आरोग्य अधिकाऱ्यांना तातडीने संपर्क करून मोकाट व पिसाळलेल्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याचे निर्देश दिले. वारंवार सूचना देऊनही महापालिका प्रशासनाकडून ठोस उपाययोजना होत नसल्याने त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. जीबीएस सह अन्य संसर्गजन्य आजार रोखण्यासाठी आरोग्य विभागाने विशेष सतर्कता बाळगावी, नागरिकांमध्ये जनजागृती करावी आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना त्वरित राबवाव्यात अशा स्पष्ट सूचना खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी दिल्या. तसेच प्रत्येक नागरिकाने स्वतःच्या आरोग्याची काळजी घेण्याचे आवाहनही त्यांनी केले.
महिन्यापूर्वी काहीतरी मनमाड किंवा चाळीसगावला गेले होते ते, नंतर पुण्याला वगैरे गेले असंही काही नाही. जेव्हा आला तेव्हा जसं स्टडीवरती आपल्याला डायग्नोस होईल, ॲक्झोनल न्यूरोपॅथी असली टिपिकल आणि I V I V G वगैरे जे आपले बाहेर इंजेक्शन आहे, इम्युनोग्लोब्युलिन्स वगैरे सगळे चालू झाले. म्हणजे ती ट्रीटमेंट मिळायला पाहिजे, ड्रग्ज वगैरे सगळं चालू आहे आता. तीन दिवसापूर्वी, हां, तीन दिवसापूर्वी संध्याकाळी, तेराला संध्याकाळी. आता अप्पर लिम्बला काय वीकनेस वाढला.
आहे ना?
धुळे शहरामध्ये सात वर्षाची मुलगी हेमांगी राऊत म्हणून तिला डॉग बाईट झालेला आहे. तिचा उजवा गालाचा लचका पिसाळलेल्या कुत्र्याने त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि ती आपल्या हिरे हॉस्पिटलला या ठिकाणी तीन दिवसापूर्वी ॲडमिट झालेली आहे. सुचरिंग घेत केलेलं आहे. सर्व अँटीरेबीज व्हॅक्सिन्स वगैरे या ठिकाणी दिले गेलेले आहेत आणि दोन तीन दिवसानंतर तिच्यावरती प्लॅस्टिक सर्जरी देखील होणार आहे. मी या ठिकाणी पेशंटला बघितलं, व्यवस्थित सगळी ट्रीटमेंट या ठिकाणी डॉक्टरांनी केलेली आहे, करता आहे. आरोग्य अधिकारी महानगरपालिकेचे त्यांना देखील मी फोन केलेला आहे, कारण धुळ्यामध्ये दोन वेळा मिटिंग आपण घेतलेल्या आहेत आणि हे जे काही पिसाळलेले जे कुत्रे आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये प्रमाण वाढलेलं आहे. तर निश्चितपणे अशा लहान मुलांवरती जो काही कुत्र्यांच्या माध्यमातून अटॅक होतो तो थांबला गेला पाहिजे. त्याची खबरदारी महानगरपालिकेने, आरोग्य विभागाने घेतली पाहिजे, अशा सूचना मी या ठिकाणी दिलेल्या आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे जी बी एसचा पहिला रुग्ण धुळे शहरामध्ये या ठिकाणी आढळून आलेला आहे. जावेद शेख त्याचं नाव आहे. चाळीसगाव रोडचा तो पेशंट आहे. तो देखील या ठिकाणी ॲडमिट झालेला आहे तीन ते चार दिवसापूर्वी आणि त्याच्यावरती संपूर्णपणे जे जे काही औषधं आहेत, ट्रीटमेंट आहेत, ती संपूर्णपणे डॉक्टरांच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की धुळे जिल्ह्यातल्या आणि शहरातल्या सर्व नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे. प्रॉपर जी काही आरोग्याची काळजी म्हणजे केअर आहे ती घेतली पाहिजे आणि आरोग्य अधिकाऱ्यांना पण मी सांगितलेलं आहे की प्रिव्हेन्शन होण्याच्या दृष्टिकोनातून संपूर्ण खबरदारी धुळे शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आपण घ्यावी अशी मी सूचना केलेली आहे. हिरे महा हिरे हॉस्पिटलला सर्व डॉक्टर्स त्या ठिकाणी व्यवस्थित काळजी घेत आहेत आणि हा रुग्ण या पूर्णपणे बरा होण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न या ठिकाणी चालू आहे, परंतु अजून या रुग्णांमध्ये वाढ व्हायला नको जी बी एसच्या रुग्णांमध्ये याची.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.